या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
या सर्व प्रकारात शांतता समिती व पोलीस प्रशासनाने यात हस्तक्षेप करून हा प्रकार थांबवणे अपेक्षित होते. नाहीतर ज्या छत्रपती शिवरायांनी महाराष्ट्र स्थापनेसाठी लढा उभारून संस्कृती अस्मिता जपली, त्यात शिवरायांवरती एक कविता जी प्राध्यापक जावेद शेख यांनी लिहिली, त्या कवितेतील कृती करण्यास प्रत्येक मावळा उभा राहिल्याशिवाय राहणार नाही.
राजे राजे कोणत्या स्वराज्याची चिंता करता, कोणत्या मावळ्यांची खुशाली विचारता? राजे कोणत्या स्वराज्याची चिंता करता, कोणत्या मावळ्यांची खुशाली विचारता? राजे इथे शंडांची फौज उभी राहिली आहे. अहो काळ्या मातीत आता पुन्हा मोगलाई उभी राहिली आहे. राजे राजे स्वराज्याचा वटवृक्ष या मावळ्यांनी कधीच छाटला आहे. राजे स्वराज्याचा वटवृक्ष या मावळ्यांनी कधीच छाटला आहे. एक एक कोपरा स्वतःच्या सातबाऱ्यावर लावला आहे. नाही नाही तुमची आठवण म्हणून चौकातल्या एका कोपऱ्यात तुमचा पुतळा बसवला आहे. नाही तुमची आठवण म्हणून चौकातल्या एका कोपऱ्यात तुमचा पुतळा बसवला आहे. अहो जयंती निवडणुकांशिवाय त्याची आठवण होत नाही आणि भाऊ भाईंच्या होर्डिंगच्या गर्दीत साधा तुमचा जिरेटोप दिसत नाही. आणि राजे राजे कोणत्या स्वराज्याची चिंता करता? राजे राजे आता सनई चौघड्यांनी मावळ्यांना स्फुरण चढत नाही. राजे आता सनई चौघड्यांनी मावळ्यांना स्फुरण चढत नाही. हल्लीचा मावळा डीजे लावल्याशिवाय झिंगत नाही. राजे आता सनई चौघड्यांनी मावळ्यांना स्फुरण चढत नाही. हल्लीचा मावळा डीजे लावल्याशिवाय झिंगत नाही. अहो पक्ष संघटनेचा रंगीबिरंगी पट्टा मावळ्यांनी गळ्यात घातला आहे. राजे आता पक्ष संघटनेचा रंगीबिरंगी पट्टा मावळ्यांनी गळ्यात घातला आहे आणि तुमच्या स्वराज्याचा पताका त्याने नगरपालिकेच्या कचरा कुंडीत कधीच टाकला आहे. आणि कोणत्या कोणत्या स्वराज्याची चिंता करता? राजे राजे आता अफजलाच्या शामियान्यात हे मावळेच फार गर्दी करतात. राजे आता अफजलाच्या शामियान्यात हे मावळेच फार गर्दी करतात. या स्वराज्याची दलाली त्याच्या मांडीला मांडी लावून करतात. राजे राजे आता शाहिस्ते खानाला पुन्हा बोटे उगवली आहे. राजे आता शाहिस्ते खानाला पुन्हा बोटे उगवली आहे आणि तुमच्याच वाघनखाची अंगठी त्याने मावळ्यांकडूनच करून घेतली आहे. आणि कोणत्या कोणत्या स्वराज्याची चिंता करता? राजे राजे अहो जय जय महाराष्ट्राचा घोष या स्वराज्यातून कधीच लोप पावला आहे. राजे जय जय महाराष्ट्राचा घोष या स्वराज्यातून कधीच लोप पावला आहे. आणि तुमचा बाजी आता खिंडीऐवजी महाराष्ट्र बार जवळ पडला आहे. आणि कोणत्या कोणत्या स्वराज्याची चिंता करता राजे? राजे राजे पण शपथ आहे तुमच्या पायधुळीची.
राजे पण शपथ आहे तुमच्या पायधुळीची तळपणाऱ्या भवानीची. राजे राजे शपथ आहे तुमच्या पायधुळीची तळपणाऱ्या भवानीची. या लेखणीनं हा मावळा लढणार आहे. राजे शपथ आहे तुमच्या पायधुळीची तळपणाऱ्या भवानीची. या लेखणीनं हा मावळा लढणार आहे आणि अशा शंड मावळ्यांची थडगी याच काळ्या मातीत बांधणार आहे आणि अशा शंड मावळ्यांची थडगी याच काळ्या मातीत बांधणार आहे.